नमस्कार. सोबत एक फोटो जोडतोय मी प्लेयरच्या यादीचा. ती यादी नीट बघा, त्याच्यात एक वेगळी गोष्ट तुम्हाला काय जाणवते ते ते बघून सांगा. तर सध्या उझबेकिस्तानच्या समरकंद इथं फिडे ग्रँड स्विस नावाची एक स्पर्धा सुरू आहे. ह्या स्पर्धेचं महत्त्व असं की ह्या स्पर्धेत टॉप 2 ठरणारे पुरुष आणि महिला खेळाडू हे थेट कॅन्डिडेट स्पर्धेसाठी पात्र ठरतात. म्हणजे ती स्पर्धा ज्याचा विजेता थेट सध्याच्या वर्ल्ड चॅम्पियनला चॅलेंज करतो. तर ह्या गटामध्ये दिव्या देशमुखनी महिला गटात खेळून पोडियम फिनिशची संधी स्वतःहून नाकारून तिने ओपन म्हणजे खुल्या गटामध्ये खेळण्याचा निर्णय घेतला आहे. आणि तिने हेही सांगितलं की ह्या पूर्ण स्पर्धेमध्ये एकही पॉईंट मिळाला नाही तरी तिची काय हरकत नाही, जर तिला चांगलं बऱ्यापैकी शिकायला मिळालं तर. तर ही बऱ्यापैकी खरं तर एक धाडसी स्टेप आहे. महिला गटात एकदम सेफ वातावरणात, म्हणजे जिथं कॉम्पिटिशन तुलनेनं कमी असते अशा ठिकाणी न खेळता दिव्याने जे धाडस दाखवलेलं आहे ओपन सेक्शनमध्ये खेळून स्वतःला आजमावण्याचं, हे नक्कीच तिच्या पुढच्या प्रवासासाठी एक महत्त्वाचा पायरी ठरणार आहे, एक महत्त्वाचा निर्णय ठरणार आहे. Thank you.